पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर सोलापूरहून गेलेली विनावाहक बसमध्ये पहाटे बलात्काराचा प्रसंग घडला. सोलापूरहून पुण्यात विनावाहक बस स्वारगेट आगारात पहाटे 3:40 पोहोचली. त्यावेळी सकाळी 6च्या दरम्यान बस चालक असल्याचे सांगून आरोपीने हे विकृत कृत्य केले होते. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रवास करणाऱ्या महिला असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले होते. ज्या बसमध्ये हा प्रकार घडला ती विनावाहक असलेली बस सोलापूरहून पुण्याला गेली होती. यावरून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी महिलांच्या सुरक्षेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची बुधवारी रात्री 10 वाजता अचानक पाहणी केली. बसस्थानक परिसरामध्ये सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे नसल्याचे समोर आले. रात्री मुक्कामी जिथे बस थांबवल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये एसटीचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे 3-4 सुरक्षा रक्षक असल्याचे सोलापूर एसटी आगार रामभरोसे असल्याचे दिसून आले. एसटी बस स्थळातल्या शौचालयाची वाईट दुरावस्था असल्याचे चित्र पाहायला मिळाले. महिलांना बसण्यासाठी जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत आणि महिलांच्या सुरक्षेबाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. पुण्यासारख्या मेट्रो शहरात भरवस्तीतल्या ST बस आगारात तरुणीवर बलात्कार होतो यावरून महाराष्ट्रातले बसस्थानक महिलांसाठी सुरक्षित नसल्याचं समोर आलंय. सोलापुरातली संपूर्ण सुरक्षाच रामभरोसे असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे संभाजी ब्रिगेडने आपल्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा दिला. तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन आगार प्रमुख नागेश जाधव यांनी संभाजी ब्रिगेडला दिले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, गोवर्धन मामा गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर गंटीकर, राजेंद्र गायकवाड, सिद्धाराम सावळे यावेळी उपस्थित होते.
इथं बघा, आता इथं लिहिलंय लघवी केल्यास स्टँड परिसरात लघवी केल्यास 500 रुपये दंड. पण सर्रास आणि इथं सगळे आता लघवी करून जातात उघड्यावर. मग ST महामंडळातले एक प्रमुख आगार काय करतात, लक्ष द्यायला पाहिजे ना त्यांनी.
ते आपलं लक्ष देणं कर्तव्य आहे. त्यामुळे जे पुण्यातला जे प्रकार घडला ते प्रकार घडू नये, आपण जातीनं लक्ष द्यावं. असं काय प्रकार घडला तर लगेच पोलिसांना
म्हणजे जे अनुचित प्रकार घडू शकतात ते सर्व बाबी बंद करा. आणि त्या भागात, इकडच्या भागात जिथं जिथं CCTVची गरज आहे खरंच ठेवा. हे आता आपले ऑन रोड CCTV सगळीकडे आहे, तसं आपल्या आगारात तुम्ही व्यवस्था करू शकता, तशी वेगळी सोय करू शकता. आणि मेन आमचं काय आहे, जे रोड आहे डेपो ते आणि तिथं गाड्या जे बंद आहेत तिथं एक बाजूला गेट आहे, एक बाजूला नाही.
डेपो ते इथं मध्ये मध्ये हा मध्ये हा मध्ये.
सुरक्षा रक्षक आतल्या बाजूला त्याची केबिन आहे, गेटवरनं कोण आत जाऊ शकतो किंवा त्या आतमध्ये गेलं तिकडच्या तर ह्याला नाही आहे, काहीच नाही आहे. तिथं अनुचित प्रकार जास्त घडू शकतो, कारण की जिथं लोक उभारतात किंवा तिथं घडू शकत नाही, पण अशा ठिकाणी करू शकतो.
आपलं इकडचं गेट बंद काय असेल?
ते आयुक्तांनीच बंद केलं.
त्यांनीच बंद केलेलं म्हणजे हा.
कुठले आपले पोलीस आयुक्त का?
हा, इथं रहदारीला अडथळा होतो आणि ट्रॅफिक जाम होतं म्हणून बंद केलं.
आणि व्यापारी संघटनेनं काहीतरी मागणी केलेलं वाटतं.